चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे. अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी दौरे कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज.
पायातली वाहन पायात राहावी या ने रामदास कदमनी आपली किती लायकी आहे ओळखावून त्याने व्यक्त वक्तव्य करावं, नाहीतर शिंदे साहेबांनी याची शिंदे सेनेतून हकालपट्टी करावी.
की रामदास कदमांची जेवढी कायदेशीर मॅटर आहे गेल्या वीस पंचवीस वर्षातली ती माझ्याकडे आणून द्या. मी हायकोर्टात जेवढ्या शक्य असेल तेवढ्या याचिका रामदास कदमच्या विरोधात करतो आणि त्याला मातीत काढल्याशिवाय हा रवींद्र चव्हाणांचा नाही तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचं आव्हान आम्ही इथून देत आहोत.
विनाश काळे विपरीत बुद्धी. रामदासा कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंच्या मुळे तुम्ही या महाराष्ट्रामध्ये चमकले, तर तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा कोणी एक पैसे धुवायला ठेवलं नसतं रे बाबांनो. तुमच्या वाढलेल्या दाढ्या, तुमची बोल भाषा, हा, तुमची अवकात नसताना तुम्हाला महाराष्ट्र शासनाचे मोठमोठी पदं मिळाली.
बोलताना सांगितलं की गेली तीस पस्तीस वर्षे मी घड्याळाच्या विरुद्ध लढतोय. मी एक तासभर डोक्याला लावला खुराक देण्याचा प्रयत्न केला की घड्याळाला तीस पस्तीस वर्ष झाली कधी? राष्ट्रवादीची स्थापना होऊन पंचवीस वर्ष झालेली आहेत.
जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये, कोकणातील असलेल्या या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल.
कदमच्या बैलाला, रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदमच्या बैलाला, ramdas kadam, ramdas kadam, ramdas kadam.
मुंबई गोवा महामार्गाच्या रखडपट्टीवरून राजकीय खरडपट्टीला ऊत आला असल्याचं चित्र आहे. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी भाजपचे मंत्री ravindra chavan यांच्यावर टीका केली आहे. यावरून आता कोकणात भाजप आक्रमक झाले आहे. कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौकात आज भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र जमत ramdas kadam यांच्या या वक्तव्याचा निषेध केला आहे. यावेळी ramdas kadam हाय हाय, नीम का पत्ता कडवा आहे, रा रामदास कदमांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय म्हणत भाजपा कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा दिल्या. तर पदाधिकारी कार्यकर्ते यांनी निषेध नोंदवत ramdas kadam यांचा फोटो असलेल्या बॅनरवर चपला मारल्या, ते फोटो पायाखाली तुडवले. यावरून महायुतीमध्ये वाद निर्माण झाला असून राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती तुटणार का असा प्रश्न निर्माण झालाय.
याप्रसंगी भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, माजी आमदार सुरेश लाड, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, वसंत भोईर, चिटणीस मंगेश मस्कर, किसान मोर्चाचे सुनील गोगटे, कर्जत तालुकाध्यक्ष राजेश भगत, संदीप मस्कर, नरेश मसने, किशोर ठाकरे, माजी उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल, महिला मोर्चाच्या सरचिटणीस मृणाल खेडकर, महिला तालुका अध्यक्ष नम्रता कांदळगावकर, शर्वरी कांबळे, बिनिता घुमरे, युवा मोर्चाचे प्रज्ञेश खेडकर, सर्वेश गोगटे, प्रवीण बोराडे आदींसह मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे.